शिरजगाव कसबा तालुक्यातील शिरजगाव कसबा येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही यात्रा गणपती विसर्जनानंतर मोठ्या उत्साहात पार पडली. यात्रेला हजारो भाविकांनी हजेरी लावली असून विविध धार्मिक आणि मनोरंजक कार्यक्रमांचा आनंद घेतला. यावर्षीच्या यात्रेचे स्वरूप विशेष लक्षवेधी ठरले. गणपती बाप्पाचे विसर्जन झाल्यानंतर लगेचच सुरू झालेल्या यात्रेत भाविकांचा उत्साह द्विगुणित झाला होता. यात्रेत लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आकर्षित करणाऱ्या विविध वस्तूंचे स्टॉल्स, खाद्यपदार्थ आणि मनोरंजनाची साधने उपलब्ध होती. यात्रेत कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाने कडक बंदोबस्त ठेवला होता. त्यामुळे संपूर्ण यात्रा शांततापूर्ण वातावरणात पार पडली. यात्रेच्या यशस्वी आयोजनाबद्दल ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले असून पुढील वर्षीही अशाच उत्साहात यात्रा भरवण्याचा मानस व्यक्त केला आहे.